डोळे डबडबतात आणि मग झोप वाहून जाते अश्रूंसोबत कायमची.
मग छताकडे टक लावून विस्फारलेले कोरडे डोळे, मिट्ट अंधारातही लख्ख उजेडासारख्या आठवणी नुसत्या छळतात. मन मेंदू केव्हाच थकून जातो आणि डोळे पहाटे केव्हा तरी मिटतात, पुन्हा अंधार व्हायला.
प्रत्येक रात्र पोखरून काढते आपल्याला आतून आणि मग दिवस त्या जखमा सुकवण्यात निघून जातो. पुन्हा संध्याकाळ भळभळून येते आणि मग परत रात्र त्या जखमांच्या खपल्या काढण्यात निघून जाते.
मगासपासून आपणच नाटकातले संवाद बोलतोय बहुतेक.
हो, सॉरी. बरं, तू आज जाणार होतीस ना, थांबलेस म्हणजे?
आज नव्हते जाणार अरे, आज शेवटचा दिवस असं म्हटलं तुला, उद्या जाणार आहे म्हटलं. प्रत्येक वेळी शेवटची भेट ही उसवणारीच नसावी, यावेळी तरी शांतपणे निघून जाता यावं म्हणून भेटायला आले.
कोणाचंही आयुष्यातून निघून जाणं शांतपणे असूच शकत नाही अगं. मग जाणारा शांतपणे जाऊ देत, भांडून जाऊ देत, तो आपली शांतता घेऊनच जातो. मग ती शांतता मिळवण्यासाठी आपण आयुष्यभर झगडत राहतो, स्वतःला दोष देत राहतो, कुढत आयुष्य काढतो. शांतता नाही. कदाचित तो गेलेला माणूस परत येईलही, पण तीच शांतता परत येत नसते.
येईल. शांतता म्हणजे तरी काय असतं अरे? आपलं माणूस आपल्याजवळ असणं हीच खरी शांतता, समाधान. पण आपण नेहमी आपल्याच माणसाला गृहीत धरतो. मुळात आपला माणूस आपलं राहण्यासाठी सुद्धा झगडावं लागतं हेच विसरतो आपण. त्यावेळी कदाचित आपण दोघे झगडलो असतो तर आज
आत्ताही झगडलो तर आपलं माणूस आपलं होईल?